Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
सावळदबारा वनपरिमंडळ हद्दीत एक घुबड पक्षी पाण्याच्या शोधात असताना एका विहिरीत पाणी पिताना अचानक तोल गेल्यामुळे पाण्यामध्ये कोसळला. या घायाळ पक्षाला सावळदबारा वनपरिमंडळचे वनमजूर यांनी सुखरूप बाहेर काढून त्याचे प्राण वाचवले आहेत.
सध्याची परिस्थिती पाहता उन्हाचे तापमान वाढले असून त्यात सोयगाव तालुक्यात अनेक ठिकाणी पाण्याची भीषण टंचाई सुरू आहे. त्यात नद्या, नाले, पाझर तलाव पूर्णपणे आटून गेले आहेत. त्यामुळे मोठी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्याचा दुष्काळ निर्माण होत असल्यामुळे जंगलातील वन्य प्राणी आणि पक्षी हे पाण्याच्या शोधात गावाकडे आणि शेतात धाव घेतात. पाण्याच्या शोधात घुबड हा पक्षी एका विहिरीमध्ये उतरला असताना त्याचा पाणी पिताना तोल गेला आणि तो घुबड पक्षी पाण्यात पडला. या घटनेची माहिती शेतकरी फकीरा तडवी यांनी पत्रकारांना कळवली. यावेळी पत्रकारांनी या घटनेसंदर्भात अजिंठा वनपरिक्षेत्र विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश सोनवणे यांना कळवले असता सोनवणे यांनी वन कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवले. पत्रकारांनी या घटनेसंदर्भात सर्पमित्र निलेश उदरभरे यांना सांगितले असता सर्पमित्र निलेश यांनी देखील कोणताही विलंब न करता त्या तळतळत्या कडक उन्हात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता घुबडाचे प्राण वाचवण्यासाठी घटनास्थळी हजेरी लावली. परंतु तोपर्यंत वनमजूर युसुफ पठाण आणि गणेश राठोड या वनमजुरांनी घुबड पक्षाला सुखरूप बाहेर काढून वनरक्षक गोपाल नन्नवरे यांच्या स्वाधीन केले. या घुबड पक्षाचे पंख पाण्यामध्ये ओले होऊन संपूर्ण भिजले होते. त्यामुळे या पक्षाला उडता देखील येत नव्हते. रात्रभर विहिरीमध्ये पडल्यामुळे हा पक्षी खूप घायाळ झाला होता. त्यामुळे त्या घुबडाला अजिंठा वनपरिक्षेत्र कार्यालय या ठिकाणी वैद्यकीय उपचारासाठी आणि तपासणीसाठी हलविण्यात आले आहे. यावेळी सर्पमित्र निलेश उदरभरे या युवकाने अनेक वेळा विहिरीत उतरून सर्पांचा आणि वन्यप्राणी पक्षी यांचे जीव वाचवले आहेत. प्रतिनिधी Jabbar Tadvi, N T V news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.